ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे राज्यात मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत, तर दुसरीकडे OBC समाजही आरक्षण वाचवण्यासाठी आक्रमक झालेला आहे. हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी थेट अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषण करणार असल्याचा इशारा OBC समाजाच्या नेत्यांनी दिलेला आहे. आपण पाहूयात.
OBC आरक्षणाच्या बचावासाठी अंतरवाली सराटी येथे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे.
त्यामागे आम्हाला राजकीय वास येतोय.
कशाला आंदोलन करतात, आपल्या आपल्यात वाद घालून घेतात.
अंतरवाली सराटीत मराठा विरुद्ध OBC समाज एकमेकांविरोधात उभा ठाकलाय. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू होण्याआधीच गावकऱ्यांनी चिंताही व्यक्त केली. गावात सामाजिक सलोखा बिघडत असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलं होतं आणि आता नेमकं तेच घडताना दिसतंय. OBC नेते लक्ष्मण हाके यांनीही अंतरवाली सराटी गावातच आमरण उपोषणाची हाक दिली आहे.
OBC आरक्षणाच्या बचावासाठी आणि ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी अंतरवाली सराटी येथे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे. आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये VJNT SBC ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये इतर कोणालाही एंटर करू नये, शासनानं तशा पद्धतीची कृती करू नये आणि आमच्या ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही अंतरवाली सराटी येथे OBC आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं आमरण उपोषण करणार आहे.
लक्ष्मण हाकेंनी उपोषणाची हाक दिल्यानंतर अंतरवाली सराटी गावात तणाव वाढलाय. जरांगेंचं उपोषण हाणून पाडण्यासाठी हा कट रचला जात असल्याची भावना मराठा समाजाची आहे. तर मराठा समाज आडवा आला तर जशास तसं उत्तर दिलं जाईल असा OBC नेत्यांचा इशारा आहे.
इथे OBC बहुल गाव असताना सुद्धा गेल्या 10 महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. तेथे कोणताही वाद नाही, दुमत नाही. परंतु गेल्या काही दिवसात काही लोकांनी राजकीय स्वार्थापोटी, आर्थिक स्वार्थापोटी काही लोकांनी विरोध केलेला असताना सुद्धा गावकऱ्यांनी मात्र भक्कम साथ दिलेली आहे. ग्रामपंचायतने सुद्धा याबाबत ठराव दिलेला आहे. बहुमताने तो पारित झालेला असताना त्यात OBC सदस्यांनी सुद्धा आंदोलनाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेऊन या आंदोलनात गाव एक असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं हे काय हाकेबोके येत आहेत ते राजकीय स्वार्थासाठी येत आहेत आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून ते हे काम करत आहेत असं आम्हाला ग्रामस्थाला वाटतंय.
म्हणून जरांगे पाटला सरकारने परवानगी दिली नाही. मग आता उद्या आम्ही SP साहेबाकडे, कलेक्टर साहेबाकडे अर्ज करणार. आम्हाला जरी परवानगी नाही भेटली तर आम्ही अंतरवाली सराटीत बसणार. आम्हाला कुठंही समाजात तेढ निर्माण करायचं नाही आणि आमची तशी इच्छा नाही. पण जर मराठा समाजाकडून तेढ निर्माण होत असतील तर यापुढे जशास तसं उत्तर OBC त्यांना दिले जाईल.
दरम्यान लक्ष्मण हाकेंनी आक्रमक पावित्र्य घेतल्यानंतर जरांगेंनी सावध भूमिका घेतली आहे.
100% 100% खेळले, 100% खेळले. यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा माणूस आहे त्यांचा एक. मी बोलता बोलता ते विसरून गेलो, त्यांचा सुद्धा एक माणूस आहे, त्यांचा पण माणूस. आता हे माया पाठीला कोण झाले, माया समाजाच्या पाठीलाच कोण झाल्या गोष्टी. माणूस फोडला, फोडायचा, घेऊन जायचा आणि ते करायचं. मागे हे घडलेलं आहे, आता हे घडणार. बहुतेक ते आता वाचू द्या, येईल ना समोर. आता तर अर्धवट समाजासमोर आलंच. आता ज्या दिवशी ते बसतील हे घेऊन गाबा काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की हे सरकारनं बनवून दिले सगळे दिल्लीला आणि मुंबईला. मायावर काय परिणाम होणार आहे आणि माझ्या समाजावर काय होणार आहे ते सगळे काही एखाद्या म्हणतो ना तुम्हाला, काही बनवलेला असून द्या, काही त्या ठिकाणी केला असून द्या, काही कोणी केलं असून द्या, maratha बदनाम होईल असा समोरचा बी चुकतो आमचाही कोणी असला महाराष्ट्राला तरी प्रयत्न करणार नाही.
दुसरीकडे मनोज जरांगेंच्या आंदोलनाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्न करतोय, मात्र जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर OBC समाजावरही सरकार अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय.
समाज.
मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे काही उपोषण चाललेलं आहे, सरकार देखील त्या बाबतीत गंभीर आहे. सरकार त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर कारवाई देखील करत आहे आणि या संदर्भात मी स्वतः देखील OBC नेत्यांशी चर्चा सुरू केलेली आहे. विशेषतः भुजबळ साहेब असतील, अन्य OBC नेते असतील, यांच्याशी मी यापुढे देखील चर्चा करून त्यांनाही हे समजावून सांगणार आहे की जे सरकारने काढलेलं नोटिफिकेशन आहे कुठेही OBC समाजाच्या विरोधातलं नोटिफिकेशन नाही आहे. किंबहुना ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांना या ठिकाणी आपल्याला आजही सर्टिफिकेट देता येतं आणि सर्वोच्च न्यायालयाने रक्तानात्याच्या संदर्भातले जे काही निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषात बसणारच अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन जर निघालं तर त्याचा कुठेही OBC समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची चर्चा ही आता OBC समाजाशी देखील आम्ही करणार आहोत आणि त्यातनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकार जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं माझं मत आहे.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला OBC मतांचा फटका बसलाय. विधानसभेला हाच धोका टाळण्यासाठी भाजपकडून सावध पावलं टाकली जात आहेत. त्यातच अंतरवाली गावातच OBC विरुद्ध maratha समाज वाद पेटला तर महायुती सरकारची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे maratha विरुद्ध OBC संघर्ष सरकार कसा टाळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लक्ष्मण सोळुंकेसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Jalna.